राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णा भाऊ. मित्रांनो, आता ही जी काय तुम्हाला इथं दिसत असेल की ह्याच्यात तूर दिसती, अद्रक दिसती, काय आंब्याची झाडं पण रोपं उगालेली आहेत. एका एका जागेवर पाच पाच सहा सहा कोया आहेत, उगालेले झाडं आहेत. हे कशामुळे लावलेत, काय व्हायलेत, हे तुम्हाला आमची मालकी सविस्तर सांगेन बरं का. त्यांच्याकडे जातो आणि ते खुरपण चालू आहे, त्याला माहीत नाही व्हिडिओ काढायला म्हणून. ते खुरपण आता इकडं बघितलं म्हणून आल्या त्यात ते. आता आपण काय करू, त्यांच्याकडे जाऊन त्याला थोडक्यात माहिती विचारायचा प्रयत्न करू आपण ना. काय खुरपण चालू का आपण सहज विचारू.
हा, आंब्याची खुरपण चालू आहे. आपण नाही का पाच पाच सहा त्या आंब्याची खुरपण चालू आहे आपल्या. म्हणलं चला आपल्या शेतकरी भावांना पण दाखवा आपण.
बरं बरं बरं. इथं तर लय मोठे झाड दिसायले बा. हे तीन आणि इकडे तीन, सहा सहा झाड आहेत एका एका जागेवर
ह्या साई झाडाची आपल्याला कलम करायची.
इथं का?
हा, इन इन्स इन्शितू पद्धत नसती का?
बरं. हा, इंशेतू पद्धत म्हणतात.
हा, तशा प्रकारे आपल्याला कलम करायची याची.
हां हां हां, बरं बरं बरं.
याची कलम कशामुळे करायची? हे पाण्याचं ताण सहन करते हे सहा असल्यामुळं
हां, म्हणजे जाग्या कोया उगालेल्या आणि त्याला जर कलम बांधली तर ते पाण्याचा ता हां हां बरोबर बरोबर.
पाण्याचा ताण सहन करते.
हां हां हां
ते ह्या आता ह्या कोयीमुळं ह्या कोयीला काही हे भेटते, जीवाणू भेटतेत ना.
हां, प्रत्येक मुळे वेगवेगळे जीवाणू.
प्रत्येकाच्या मुळीचे वेगवेगळे जीवाणू आणि त्याच्यामुळे ते एकमेकाला ते आपण नाही का म्हणे एकीचं बळ, तशा प्रकारे हे आपण सगळे जोडून घेतले का ते एकमेकाला सहकार सहाय्य करतेत, म्हणजे सहकार्य करतेत.
हां, बरोबर बरोबर. हां, हो हो. हां, हो हो हो, बरं बरं बरं. हो ना हो ना
त्याच्यामुळे तिची वाढ एकदम चांगली होती.
हो हो.
आपली ती बाग पण आपण विकत आणून नाही ना केलेली, ती बाग दाखवलेली ना,
हा, ही काडी बाग ही मित्रांनो, ही काडीची बाग आहे का ही? ही बाग बी आपण तुम्हाला दाखवलेली. ही तीन वर्षाची बाग आहे बाबा. ही ही कोणी सुद्धा म्हणणार नाही की तीन वर्षाची बाग आहे. हे बघा किती मस्त आलेली बाग ही, वाटत सुद्धा नाही. हम्म, बरोबर.
ती सुद्धा आपण घरीच लावलेली आहे ना, झाडं विकत नाही आणलेले, काय नाही.
हो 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 हो
विकत आणण्यापेक्षा हे आपण शेप्याचे आंबे विकलेच नाही ह्या वर्षी, त्याच्याच कोया टाकल्या आणि याच्या कलम करायची.
हो हो
कलम तर तुम्हीच करणार, आपणच करणार ना घरी.
हो हो हो,
मग कलम केल्यावर हे एकदम चांगलं.
बरं बरं. आता आपल्या शेतकरी बांधव आहेत हा, मग त्याला हे कलम करताना बी दाखवावं लागेल ना आपल्याला व्हिडिओ, आहे का ना?
हा दाखवू ना आपण, दाखवू आपण ही कशी कलम करायची.
हां, बरोबर. बरं, आम्हाला हे आता आपल्या शेतकरी बांधव आहेत हा, ह्या सहा कोया समजले. ही काडी कशामुळे? काडी प्रत्येक ह्याला का लावलेली ही?
हे आपलं पंधरा बाय पंधरा अंतर आहे ना आंब्यातलं, आणि दोन्ही आंब्याच्या मध्ये आपण अद्रक घेतली, त्या अद्रकीचं पाच बाय पाच अंतर.
हो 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 हो. हां, ह्या ह्या अद्रकीचं आणि ह्या त्याच्या त्या दोन्ही अद्रकीतलं आंब्यातलं.
हा, दोन्ही आंब्याच्या मधलं पंधरा बाय पंधरा आणि अद्रकी मधलं पाच बाय पाच आहे.
हो हो. म्हणजे म्हणजे आता हे जे आंबा आहे हां, आणि इकाडा आंबा पंधरा फूट हे आंबा, आणि ते पलीकडे बी आंबा आहे ते पंधरा फूट, पंधरा बाय पंधरा लागवड केली.
पंधरा बाय पंधरा.
बरोबर.
आणि ते रिकामं राहीन ही लाईन, त्याच्यामुळे याच्यात पण आपण तूर घेतलेली, आंतरपीक म्हणून घेतलं आपली.
हो, तुरीसारखं आंतरपीक म्हणून घेतलंय ते. बर.
याला हे नाही का कलम करायला येईपर्यंत तूर निघून जाते आपली.
हो हो, मोठे होस तर ते होस तर.
हा, त्याच्यामुळे ती तूर घेतली त्याच्यात.
बरोबर बरोबर बरोबर. बरं, हे अं, कशामुळं आपण अं, हे पाच पाच सहा सहा एका जाग्या कोयाट कशामुळं टाकलेले?
काय होतंय, काय कोया उगत्यात काय उगत नाही, त्याच्यामुळे आपण घरच्या होत्या सहा सहा टाकल्या.
हां हां
आणि गावरान जर लागवड केली का एकदम मजबूत खोड होतंय ना याचं, म्हणून आपण गावरान टाकली.
हां, बरोबर आहे. हो हो हो
आता बाहेरून आपण आणतो ते झाडाला एवढी ताकद नसतीच, ती एकच काडी असते ना.
हो हो. नाही नाही, बाजारातून जर नाही नाही आपण बाजारातून एकदाच मोठं जर झाड आणलं समजा, अं, आपण म्हणतो की बाबा हम्म, शेतकरी बांधव म्हणते ना की बाबा अं, तुम्ही एवढं ज्या आंब्याचं एक एक खेळत बसण्यापेक्षा एकच जर डोक्या एवढं जर झाड आणलं तर मग काय परिणाम होईल का त्याचा, म्हणजे उलटा फायदा आहे त्याचा असं.
नाही, त्याचा फायदा नाही. त्याची कॅरी बॅग मध्येच ती मुळी आहे का नाही अशी गोल गुटुळा होऊन बसलेली असती.
हां.
आणि आपण जमिनीत लावलं की त्याची वाढ होत बी नाही बरोबर, वाढ तर होत नाही, पण आपल्याला माहित सुद्धा नसतं की ते आंबा कोणता आहे.
हो हो हो. हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला आपण केशर म्हणून आणतो, पण त्याला केशरच येतंय का? त्याला बी आपल्याला पाच वर्ष वाट बघावंच लागते.
हो. हम्म, बरोबर.
आता आपल्या त्या बागेला तीन वर्षाचीच बाग आहे, पण लागले होते ना थोडेफार का होईना आंबे, साईज मोठी होती.
हो हो हो. बरोबर आहे.
त्याच्यामुळं हे गावरानचं पुन्हा ह्याच याला खोडकीड लागत नाही, गावरानचं समजा बुडा असलं तर.
आणि हम्म,
त्याच्यामुळं आपल्याला गावरान घ्यायची. आणि गावरानच्या कोयता कुठं पण भेटतात ना आपल्याला, आणि त्याच लागवड करायच्या.
बरोबर. हो हो हो. बरोबर आहे.
थोडा उशीर होतोय पण एकदम चांगली बाग होती.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे आता शेतकरी बांधवांनी काय करायला पाहिजे बरं आता?
शेतकरी बांधवांनी असंच करायला पाहिजे सगळ्यांनी. सहा सहा नाही कोई भेटल्या तरी दोन दोन का होईना टाकायच्या आणि त्याला कलम करायची.
हम्म,
त्याचं पण बुड मोठं होते. पण आता ज्याच्या घरचे आहेत त्यांनी तर सहा चार अशाच टाकाय पाहिजे मला तरी वाटतंय.
बरोबर आहे. म्हणजे आता ही जी काय लागवड केलेली ह्या कोया टाकून ह्याच्यावर कलम बांधायची.
हा,
आणि हे ह्याचे फायदे काय काय आहेत? अं, एकतर झाड लवकर मोठं होतं, हां, पाणी कमी लागतं.
हम्म, पाणी कमी लागतं.
अं, म्हणजे आपल्याकडे ज्यावेळेस ते गेल्या वर्षी दुष्काळ, आज दोन वर्षी दुष्काळ होता, तर ती बाग आपली जिवंत राहिली कमी पाण्या पाणी नसताना सुद्धा, आहे का नाही?
हम्म.
म्हणजे त्याच पद्धतीने काय काय लोक म्हणतात की बाबा हे तुम्ही सगळं सांगता, तुम्ही काय अं, असं काय अं, गुप्त माहिती ठेवीत नाहीत का?
नाही, ज्या आपल्या चुका ज्या आपल्याला माहित नव्हतं ते आता आपल्या ज्या चुका झाल्या त्या आपल्या शेतकरी भावांच्या होऊ नये आणि त्यांचा खर्च त्याचा बचत व्हावा, त्याच्यामुळं आपण ही माहिती त्याला सांगायलाच पाहिजे.
अं, हो हो हो. हां, बरोबर आहे.
आणि आपल्या शेतकरी भावांना जशा कोळी भेटत्या तशा लावायच्या आणि आपलं स्वावलंबी बनायचं.
हां हां हां.
बरोबर आहे.
विकत आणून खर्च करणे ह्या टायमाला सगळ्या आपल्या शेतकरी भावांना किती खर्च असते, मुलाच्या शाळेचा खत बी बियाणं हे ते बरंच असते ना.
हो हो हो.
त्याच्यामुळं हे चांगलं आहे आपल्या घरच्या कोळी लावलेल्या.
बरोबर आहे. आता बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत की ते दाट लागवड करीत अशी जवळजवळ हे चार फुटा कुठं काही काही, आणि मग अं, म्हणते तर आम्हाला दाट लागवड केली की लवकर उत्पन्न निघन. पण अं, हे तुम्ही जे पंधरा फुटावर लागवड केलेली ही पंधरा बाय पंधराची, तर अं, ह्याच्यात आंतरपीक घेता येते ना आपल्याला.
हो, आंतरपीक घ्या, हवा खेळती राहती.
आणि अं, हो हो, मग ह्याचा खर्च बी निघून जाते ते ह्या आंतरपिकातून, आहे का नाही?
हा, आंतरपीक आता एक वर्ष तर आपल्याला एक ते दोन वर्षे याच्यात बी घेता येते ना, आंब्यामध्ये बी तीन चार वर्ष पीक घेता येते.
हो, बरोबर.
आपण नाही का त्याच्यात बी काही पण लावतो तसं तसं.
हम्म, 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 बरोबर आहे. हम्म, हम्म. माहिती छान दिली बरं का तुम्ही.
शेतकरी भावांनो, मी नवीन असल्यामुळे मला काही एवढी माहिती व्यवस्थित सांगता आली नाही, पण तुम्हाला आमच्या आंब्याची लागवड कशी वाटली आणि आमची आंब्याची लागवड जर तुम्हाला आवडली असली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू नवीन माहिती.
तर मित्रांनो, भेटू अशीच नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.